स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. आणि मी आली आता मस्त टेरेसवर आणि पावसाचं वातावरण झालं आहे, तुम्हाला दिसत असेल पूर्ण पावसाचं वातावरण झालेलं आहे. आणि चला म्हटलं व्लॉग डेली तर माझा शूट होत नव्हता, कारण का माझा मोबाईल जो आहे ना पूर्ण खराब झाला होता, त्यामुळे मग माझी चिडचिड पण होत होती आणि व्लॉग टाकायची इच्छा पण होत नव्हती, सॉरी हां. तर थोडेसे कामं होते, पावसाचा मोसम झाला आहे आणि टेरेसवर कपडे आहे ते मला पूर्ण जमा करायचे आणि खाली न्यायचे आहे. एक अजून हे झालं, वॉशिंग मशीन आमची खराब झाली. वॉशिंग मशीनलासुद्धा 11 वर्ष झालं आहे माझ्या आणि खराब होणं तिचं साहजिक आहे नाही का. 11 वर्ष झाले माझ्या वॉशिंग मशीन म्हणजे जे घरी आहे तिला. आणि ऐन पावसाळ्यामध्ये म्हणतो ना आपण, काम असतं त्या वेळेस सगळ्या गोष्टीचा बिघाड एकत्र येतो, तसंच आहे. आणि पावसाळ्यात मशीन खराब झाली म्हणजे कपडे लवकर सुकत नाही. फ्लॅटमध्ये बंदिस्त असतं थोडंसं, त्याच्यामुळं लवकर कपडे सुकत नाही. टेरेसवर रोज रोज चौथ्या मजल्यावर येणं कंटाळा येतो, पण आज यावं लागलं नाही तर कपडे सुकत नाही, म्हणून मग आज टेरेसवर कपडे टाकले आणि सकाळीच धुतल्यामुळे त्यामुळे आता सुकून पण गेले. तर आज खास गोष्ट म्हणजे हे सांगायची आहे की ब्लॉग येत नव्हता, मोबाईलचा थोडासा प्रॉब्लेम होता, त्याच्यामुळे लाईव्ह पण नव्हतं येऊ शकत मी, पण तो प्रॉब्लेम फायनली सॉल्व्ह झाला माझा. आणि आज यांनी काल यांच्या पायाला एवढं लागलं होतं, तरी पण माझी चिडचिड होत होती म्हणून ते गेले आणि माझ्यासाठी एक वस्तू आणली. आणि वस्तू आणली तर आणली, त्याच्यासोबत 2-3 गिफ्ट पण आणले आहे, ते तुम्हाला दाखवणारच आहे. कसे वाटले नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि माझं कामच त्याच्यावर आहे अवलंबून, माझं साड्यांचं पण सगळं मोबाईलवर असतं, त्याच्यामुळे मोबाईल हा खूप गरजेचा. दोन गोष्टी माझ्यासाठी खूप अर्जंट होत्या, पण त्याच्यातली एकच गोष्ट झाली, ते म्हणजे मोबाईल, आणि ती जास्त अर्जंट होती. दुसरी तर 1-2 महिन्यानंतर बघू मी, प्रयत्न राहीन का माझ्या थ्रूच ते करू, माझ्याजवळ जेवढं जमेल तेवढं माझ्या कामातून. म्हणून मी म्हटलं ती गोष्टी थोडीशी उशिरा घेऊ आपण, पहिले मोबाईल घ्यायचा होता तो घेतला. मी नाही घेतला, त्यांनीच आणला, त्यांच्या चॉईसने आणला. मला मोबाईलमध्ये जास्त पैसे खर्च करणं आवडत नाही, म्हणून ते मला घेऊन नाही गेले, त्यांच्याच आवडीने आणला, जेणेकरून त्यांना माहीत आहे मी तिथं बार्गेनिंग करते आणि मला मग ती एवढी महाग आहे तिथेच माझं चालू होऊन जाते, म्हणून ते मला सोबत न घेता स्वतःच जाऊन घेऊन आले. आणि कसं आहे तर तुम्ही नक्कीच मला ब्लॉग बघितल्यावर सांगा कमेंटमध्ये. तर चला आता जास्त बोलत नाही आणि नक्की बघा आणि मला सांगा कसं आहे. तर चला आपण खाली जाऊ. फायनली बघा मोबाईल आणला आणि तुम्हाला दिसलंच असेल कोणत्या कंपनीचा आहे ते, आणि कोणी कोणी वापरला हा नक्की मला कमेंटमध्ये सांगा. चार्जर तर जास्तच खात्यापित्या घरचं दिसत आहे, म्हणजे आम्ही म्हणत असतो असे असे मजाकीमध्ये जाड माणूस असलं का अरे चांगलं खात्यापित्या घरची आहे, तर असंच थट्टा मस्करी करते मी तुमच्यासोबत. आणि मोबाईल बघा किती छान आहे. रेड कलर म्हणत होते, पण रेड मला आवडत नव्हता कलर, त्याच्यामुळे ब्लॅक कलर आणला. आणि कबीरनी घरूनच कन्व्हिन्स केलं होतं की पप्पा हाच मोबाईल घ्या, मी नाही म्हणत होती, थोडासा महाग आहे हा मोबाईल, मी जास्त जसं तुम्हाला सांगितलं आवडत नाही, पण याच्यावर त्यांनी गिफ्ट इतके दिले ना, हे पण हा छोटा हेडफोन आहे. त्याच्यानंतर स्पीकर दिलेला आहे. माझ्या सगळ्यात कामाची वस्तू म्हणजे ही. आणि याला ब्लूटूथ अटॅच आहे. है ना कबीर? ब्लूटूथ अटॅच आहे ना? हे बघा, खूप छान आहे. माझ्या खूप कामाची वस्तू झाली. किचनमध्ये वगैरे मला कुठं पण करायचं असेल तर तुमच्या पूर्ण रिव्ह्यू तुमच्याशी मी शेअर करेल नंतर. आणि अजून सगळ्यात खास गोष्ट म्हणजे हा स्पीकर आपण कुठं प्रवासामध्ये कुठेही हा वापरू शकतो इझी आणि छान वाटतं. सोबत कुठं न्यायचं असलं तर गाणं लावून द्यायचं आणि मस्त याचा साऊंड पण छान आहे. तर मस्त गिफ्ट दिले त्यांनी. तर तुम्हाला जर घ्यायचं असेल, आम्ही ॲड बघून गेलो होतो, म्हणजे हे गेले होते, यांनी मोबाईलवरच याचे हे बघितलं होतं, जयदीप मोबाईल्स. आणि हे कुठं आहे याचा नंबर दिला आहे मी तुम्हाला डिटेल, तर हे बघून घ्या. आणि इंदोरा चौक nagpur, तर तुम्ही तिथे जाऊन घेऊ.
फायनली तुम्ही मोबाईल बघितला कसा आहे तर, आणि ओरिजिनल बघा. आता मी याच्यातूनच आजचा ब्लॉग पूर्ण शूट केला आहे, तर कसा दिसते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि सगळ्यात मेन माझं काम होतं की साड्या ड्रेस मटेरियल हे 2 दिवसापासून लाईव्ह घ्यायची होती, पण होत नव्हतं. मोबाईल हँग मारत होता जास्त. आणि काय होतं ना, जो कलर आहे प्रॉपर, जो कलर असतो साडीचा, रेड असेल तर रेड, ग्रीन असेल तर तो प्रॉपर दिसत नव्हता. तर या मोबाईलमध्ये व्यवस्थित दिसत आहे, म्हणजे माझं काम होतं ते. आणि तुम्हाला पण थोडासा फरक दिसत होता आजच्या आणि कालच्या आधीच्या व्हिडिओमध्ये, नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तर म्हणून जे आता मी तुमच्याशी शेअर करणार आहे साड्या, पुन्हा ड्रेस मटेरियल, तर ते तुम्हाला प्रॉपर जसा आहे तसाच कलर दिसेल, जो दिसत नव्हता याच्या आधी, त्याच्यामुळे तो प्रॉब्लेम पण होत होता. पण आता तो प्रॉब्लेम होणार नाही, प्रॉब्लेम माझा सॉल्व्ह झाला. आणि वेळातून वेळ काढून माझं काम यांनी केलं, त्याच्यासाठी म्हटले तेवढे धन्यवाद कमीच आहे. <laughs> तर आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. कसा वाटला मोबाईल नक्की सांगा. तुम्ही nagpurचे असाल तर नक्की या, घ्या. खूप छान सर्व्हिस आहे. तिथे गेल्यानंतर तुमच्याशी प्रॉपर ते कम्युनिकेशन पण चांगली करतात. जे जे मेन असतं ना, जेव्हा आपण दुकानात जातो तर आपल्याला तिथं व्यवस्थित बोलणं झालं पाहिजे. आपल्याला जी गोष्ट पाहिजे समोरच्या व्यक्तीने तशीच दाखवली तर आपल्याला घेण्याचा इंटरेस्ट येतो. तर तिथं ते तुम्हाला बिलकुल कम्फर्टेबल वाटेल. जयदीप म्हणून आहे, इंदोरा चौकामध्ये आहे. तर तुम्हाला ते प्रॉपर मी व्हिडिओमध्ये ॲड्रेस दिला, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, सगळ्यात पहिले माझं गिफ्ट कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.